शेती शेती करायची आपल्याला शेती. हा हा कसं होते? हा हा आता कसं होतंय?
पाणी जोरात पोरा नाहीये. पप्पा अजून यायचे बघ, आतापर्यंत पप्पा यायला पाहिजे होतं. हे असं आहे मम्मीचं काम आणि पप्पांचं काम. हे दोघांच्या एवढ्या चढाओढी लागतात ना रानात पळायचं. रानात नसली दोघं भांडतात. Hello guys, good morning, welcome to my new vlog. चल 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 माकड तोंडी. चला गाईज, फिरवायला आलेलो आहे. मस्तपैकी ऊन पडलेलं आहे, बघू शकता. आता जाऊ, काळ आलेच. आज मोकळा सोडलाय, एक दोन दिवसात मधनं मोकळा सोडतोय. या वाज घ्यायचाच आहे त्याला, कशाचा कशाचा माकड तोंडी. चला फिरू आला मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटू. चला.
बस पण डिश मध्ये द्यायला लागणार वरती.
राहू दे, चला.
बसावर देते तुम्हाला डिश मध्ये असू दे.
आ, सांडल खाली मग तू बस, बसा खाली.
राहू दे.
हा
कटलेले तर पप्पा
हा?
कशाला कडनं?
काय हो पप्पा?
काय?
हे बघा मयाच्या पोळक्याची.
अरे नाही, काय
थांबा, डिश मध्ये देते.
चला या, बसा खाली पटकन.
हसायला लागले कोणतरी, हसलं बघा.
हा मम्मी
असं
तिथे ठेवा त्या ह्याच्यात पप्पा, ह्याच्यावर ठेवा, इथे ठेवा.
टेबल आणते का?
नवरा चला बस.
टिपॉय आपल्याकडे
नाही, हा, होतंय.
हातात घेऊन खाणारी माणसं आहे.
वाटते का हातात घेऊन खाणारी माणसं म्हणून आणि खुर्ची बसून खातात.
हा.
हा.
चला, आज आहे स्पेशल इडली चटणी.
सर्दी झाली बाळा मला. घे की तुला पण
असं तुम्ही
चला
घे
सोबत खाऊ.
खाऊया.
घे.
या चला.
शेती शेती करायची आपल्याला शेती. हा हा कसं होते? हा हा आता कसं होतंय?
पाणी जोरात पोरा नाहीये. पप्पा अजून यायचे बघ, आतापर्यंत पप्पा यायला पाहिजे होतं. हे असं आहे मम्मीचं काम आणि पप्पांचं काम. हे दोघांच्या एवढ्या चढाओढी लागतात ना रानात पळायचं. रानात नसली दोघं भांडतात. रानात दोघं गेली नाहीत की एकमेकावर ताशावर ओढत बसल्यात.
ती म्हणते दिवसा दिवसा कोणत्या नसतं, दिवसा काय करायचं?
दिवसा लाईटच नसते, त्याला काय करायचं?
नुसतं माझा मला काय तेवढं दार करायचं ते
ह, रडू नको तू.
काम नसतं ते.
ते झाले का? आत्ताशी दिसते बघ तिकडे बॅटरी. या हळू या निवांत म्हण. तिकडचं भरलंय बघू.
हे फोड फोड ते ते फोड. हो हो फोड फोड लवकर फोड. येऊ का तिथं? हा तिकडं का गेलात बाप्पा? तर तुम्ही विचार करत असेल काय चालू आहे. हे आहे रानाला पाणी द्यायचं सुरू आहे. चंबूरचं चालू आहे, इथं चालू आहे थोडं थोडं. अय्यो बापरे, इथं मॅडम उभारलेले आहेत कमरेवर हात ठेवून.
दारा दाराची दार.
शायनिंग मारते शायनिंग. आता पप्पा कधी येणार आणि काय? हे इकडनं गेलेलं आहे वाहून. व्हायला लागलंय व्हायला लागलंय. चला हे भिजवतो आणि मग तुम्हाला भेटतो झाल्यावर. शेतीत आल्यावर हे हाल आहेत ना. आता आता जीवया काय नाही ना.
काही नाही, टायमिंग आपलं रोजचं सव्वा आठ टायमिंगच आहे.
आज गवार आहे, भात आहे,
चकुली,
चप्पुली स्पेशल आज केलेलं आहे, शेंगदाणे, काकडी, चपाती.
शेंगदाणे, काकडी, सब कुछ है.
चला खाऊया आणि भेटूया.
लाडू आहे, लाडू आहे, शंकरपाळी, चिवडा आहे.
उद्या उपास आहे, त्यातलं काही.
चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तत्तले बाय गाईज.